नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनल व नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करू कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती अवकाली अकराशे चौऱ्याण्णव क्विंटल किमान राई चार हजार कमाल राय चार हजार दोनशे पन्नास सर्वसाधारण राई चार हजार एकशे पंचवीस रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे तुळजापूर धाराशिव आवाकाली एकशे पंचवीस क्विंटल किमान दर आहे चार हजार दोनशे कमाल आणि सर्वसाधारण दर तोच आहे चार हजार दोनशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर आवाकाली सहा क्विंटल किमान दर आहे चार हजार शंभर दर आहे चार हजार तीनशे सर्वसाधारण आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मूर्तिजापूर आवाकाली दोनशे नव्वद क्विंटल किमान दर आहे चार हजार पन्नास दर आहे चार हजार चारशे पन्नास सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये